KNH News 24.
हरिभक्तपरायण संगीताताई पवार यांची डोक्यात दगड घालून क्रूरपणे हत्या. वैजापूर गंगापूर महामार्गावरील चिंचवड गाव येथील सद्गुरू नारायणगिरी कन्या आश्रमात राहणाऱ्या हरिभक्तपरायण संगीताताई पवार वय 50 यांची अज्ञात व्यक्तीने डोक्यात दगड घालून क्रूरपणे हत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. ही घटना शुक्रवारी दिनांक 27 रोजी मध्यरात्री 11 ते 12 वाजेच्या सुमारास घडल्याचा प्राथमिक अंदाज आहे. चोरीच्या उद्देशाने आश्रमात घुसलेल्या अज्ञातांनी ही हत्या केल्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे. संगीताताई पवार या मागील 2 महिन्यापासून चिंचवड गाव येथील सद्गुरू नारायणगिरी कन्या आश्रमात वास्तव्यास होत्या. त्या अविवाहित असून त्यांनी संन्यास स्वीकारला होता. परिसरात त्या कीर्तनकार म्हणून ओळखल्या जात होत्या आणि नियमितपणे कीर्तनाचे कार्यक्रम करत असत. दररोज रात्री त्या आश्रमातील आपल्या खोलीतच झोपत असत, परंतु बुधवारी रात्री त्या खोलीबाहेर झोपल्या होत्या, अशी माहिती समोर आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुरुवारी मध्यरात्री 11 ते 12 वाजेच्या सुमारास काही अज्ञात व्यक्तींनी आश्रमाचे गेट आणि कुलूप तोडून आत प्रवेश केला. चोरीच्या उद्देशाने झालेल्या व्यक्तींनी संगीताताई पवार यांच्या डोक्यात दगड घालून हत्या केली. त्यावेळी आश्रमाजवळील मोठादेवी मंदिराची दानपेटीही चोरीला गेल्याचे उघडकीस आले आहे. गुरुवारी सकाळी 6 वाजेच्या सुमारास मोठादेवी मंदिराचे पुजारी शिवाजी चौधरी आश्रम परिसरात आले असता त्यांनी आश्रमाचे गेट आणि कुलूप तोडलेले दिसले. आत प्रवेश केल्यानंतर त्यांना संगीताताई रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या दिसल्या. त्यांनी तातडीने गावकऱ्यांना आणि वैजापूर व विरगाव पोलिसांना याची माहिती दिली. माहिती मिळताच पोलिसांनी श्वान पथकासह घटनास्थळी धाव घेतली आहे. पोलिसांचा तपास सुरू. घटनास्थळी पोहोचलेल्या पोलिसांनी तात्काळ पंचनामा केला. संगीताताई यांचा मृतदेह पोस्टमार्टमसाठी वैजापूर उपजिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. पोलिसांनी घटनास्थळाचा बारकाईने तपास केला असता मंदिराची दानपेटी चोरीला गेल्याचे आढळून आले. विरगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे. या घटनेमुळे चिंचडगाव आणि परिसरात प्रचंड खळबळ उडाली आहे. संगीताताई या त्यांच्या कीर्तन आणि धार्मिक कार्यासाठी परिचित होत्या. त्यांच्या अकस्मात आणि क्रूर हत्येने स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. गावकऱ्यांनी पोलिसांना तातडीने या प्रकरणाचा व गुन्हेगारांचा शोध घेऊन कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. KNH news 24साठी विजय गायकवाड, वैजा.